Modern English medium school Gondavale बुद्रुकमध्ये आषाढी एकादशीनिमित्त शालेय दिंडी सोहळा संपन्न. पाहुयात सविस्तर बातमी. ज्ञानोबा माऊली तुकाराम विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठलाच्या जयघोषात टाळ मृदुंगाच्या गजरात व वारकरी वेशात गोंदवले बुद्रुक येथील मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं एकादशी निमित्त गोंदवले गावातून बालदिंडी काढण्यात आली. यावेळी बालवारकरी भक्तिरसात नाहून गेले. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर येथील मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल गोंदवले बुद्रुकमध्ये आषाढी एकादशीनिमित्त शालेय दिंडीचं आयोजन केलं होतं. शाळेपासून निघालेली ही दिंडी संपूर्ण गावातून काढण्यात आली. या दिंडीत सहभागी विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, संत मुक्ताई आदी संतांचे पोशाख परिधान केले होते. तसेच सर्व विद्यार्थी वारकरी वेशात डोक्यावर टोपी, गळ्यात उपरणे व टाळ घालून आले होते. विद्यार्थिनींनी तुळशी, कलश डोक्यावर घेतले होते. हे सर्व विद्यार्थी विठ्ठल नामाच्या जयघोषात रममाण होऊन त्यांच्या चेहऱ्यावर विलोभनीय आनंद विलसत होता. Principal Reshma madam, Sonali madam, Sujata madam, Priyanka madam, Anita madam, Lakshmi madam यांनी ही दिंडी यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. आपला आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.